Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा एकनाथ महाराजांचा अभंग बोलणार आहोत माऊली, की त्या अभंगामधून नाथबाबांनी तुम्हा आम्हाला प्रत्येक मानवाला उपदेश केला की बाबा रे, सुंदर असा मानव देह, मोलाचं जीवन तुम्हाला देवाने दिलंय, एक रुपया सुद्धा घेतला नाही, जेणे हा जीव दिला दान तयाचे करील चिंतन. सुंदर असा मानव देह फुकट दिलाय, मग त्या भगवंताचं ज्याने जीव दान दिलाय, तुम्हा मला मानव जन्म दिलाय, मग त्या देवाचं भजन, हरीचं भजन का नको करायला? अरे बाबा, त्या ज्याने जन्म दिलाय ना त्याचं भजन करा. कारण मानव जीवाला म्हणतायत की तू गर्भामध्ये होता ना तेव्हा तू देवाला म्हणत होता की सोडवा देवा, मला लवकर सोडवा. देवाला म्हणत होता तुम्ही काय सांगू ह्या गर्भीच्या यातना, मांस मळ मूत्र जाणा, क्षणोक्षण तुझं ध्यात असे. क्षणाक्षणाला देवाला विनंती करीत होता जीव आईच्या पोटात होतो तुम्ही आम्ही तेव्हा, की देवा मला बाहेर काढ, मला बाहेर काढ, मी तुला विसरणार नाही, असं हात जोडून देवाला विनंती केली, वचन दिलं होतंस तू. आणि मग आता तू जन्माला आल्यानंतर तू का बरं त्या हरीचं भजन करीत नाहीयेस? कारण सुंदर अशी जी वाचा दिलेली आहे ना काया, ती भगवंताने दिलेली. मग त्या वाचेने बोलायला तुम्हाला हरीचं नाम का लाज वाटते? कारण त्याच पित्याचं, त्याच देवाचं हे तन मन धन हे शरीर रूपी आहे, देवाचं आहे. तुम्ही आम्ही फक्त निमित्त आहे. निमित्ताचा धनी केला असे प्राणी माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. मग बाबा रे, हे कर्तव्य जाण, तुझा तुला हे कर्तव्य करायचं आहे, तुझं हे कर्तव्यच आहे की तुला मानव जन्म मिळालाय ना, कोणी दिला हे आठव आणि तू त्या भगवंताचं नामस्मरण कर, भगवंताचं भजन कर, मनामध्ये विचार कर कोणी आपल्याला मानव जन्म दिलाय. बरं, हा मानव जन्म पुन्हा पुन्हा नाही, म्हणून खोट्या मायावी संसार रूपामध्ये, मायारूपी संसारात तू भुलून राहू नको. आणि काय कर, नाथ बाबा म्हणतात मी तू पण सोडून दे.
सोडून दे आणि त्या हरीचं भजन कर. आणि हीच तर जाणीव करून द्यायला सद्गुरू आले. ते एक परब्रह्म देवाचं रूपच नव्हे का? नाथबाबा म्हणतात ते सद्गुरूच्या रूपाने भगवंत आले, त्यांना शरणे जा वेड्या, त्यांना शरणे जा आणि त्या भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताचं हरीचं भजन करा. असा गोड भावार्थ आहे माऊली. जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे हे नाथबाबांनी या अभंगामधूनच सांगितलेलं आहे. सर्वांनी नक्की ऐका बरं का, खूप गोड आहे. चला तर आता आपण अभंग बोलूया.
ज्याने तुला दान दिले, ज्याने तुला दान दिले मोलाचे जीवन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. ज्याने तुला दान दिले, ज्याने तुला दान दिले मोलाचे जीवन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. गर्भी असता तू वदला देवा लवलाही, सोडवी मजला तुला विसरणार नाही. गर्भी असता तू वदला देवा लवलाही, सोडवी मजला तुला विसरणार नाही. हात जोडून ये दिले, हात जोडून ये दिले देवाला वचन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. ज्याने तुला दान दिले, ज्याने तुला दान दिले मोलाचे जीवन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. ज्याने तुला सुंदर दिली मानवाची काया, का रे लाज वाटे तुला त्याचे गुण गाय. ज्याने तुला सुंदर दिली मानवाची काय, का रे लाज वाटे तुला याचे गुण गाय. याच पिताचे याच देवाचे आहे रे तन मन धन. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. ज्याने तुला दान दिले, ज्याने तुला दान दिले मोलाचे जीवन. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. जाण कर्तव्य हे आपले मने करी विचारी. मानवा तुला हा जन्म नाही वारंवारी. जाण कर्तव्य हे आपले मने कर विचारी. मानवा तुला हा जन्म नाही वारंवार. भुलू नको माया जाळी, भुलू नको माया जाळी, सोडी मी तू पण. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. ज्याने तुला दान दिले, ज्याने तुला दान दिले मोलाचे जीवन. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. का रे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. हीच जाणीव करुणा द्यायला सद्गुरु आले. परब्रह्मा परमात्म्याचे रूप प्रगटले. हीच जाणीव करुणा द्यायला सद्गुरु आले. परब्रह्मा परमात्म्याचे रूप प्रगटले.
एकनाथ म्हणे यांना, एकनाथ म्हणे यांना जावे शरणा. कारी वेड्या गाईना त्या हरीचे भजन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन. ज्याने तुला दान दिले, ज्याने तुला दान दिले मोलाचे जीवन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन, कारे वेड्या गाईना त्या हरीचे भजन, हरीचे भजन, हरीचे भजन.
माऊली, माझं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.